लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर असे पंधरा दिवस मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहे. आगामी विधानसभेमुळे होत असलेले राजकीय वातावरण, आरक्षणाचा मुद्दा आणि विविध कारणांमुळे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. या कालावधीत शस्त्र बाळगणे, चित्र, प्रतिकात्मक प्रेतांचे प्रदर्शन, दहन करणे, घोषणा देणे, वाद्य वाजवणे, सुरक्षितता धोक्यात येईल असे आक्षेपार्ह वक्तव्य करणे, वाहनांवर धोकादायक झेंडे लावून फिरणे, धार्मिक तेढ निर्माण करणे यांसह लहान मोठे मोर्चे, आंदोलने, निदर्शनं करण्यास सक्त मनाई असणार आहे. पाचपेक्षा अधिक लोक जमा करण्यास परवानगी आवश्यक राहणार आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.